नागपूरच्या वाठोडा परिसरात अनैतिक संबंधातून एका महिलेने तिच्या प्रियकराच्या मदतीने पतीची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पोलिसांनी पत्नी आणि तिच्या प्रियकराला अटक केली आहे. मृत व्यक्तीचे नाव चंद्रसेन असून तो आपल्या पत्नी आणि मुलांसोबत वाठोडा परिसरात राहत होता. पत्नीचे काही काळापासून शेजारी राहणाऱ्या श्याम आत्रामसोबत अनैतिक संबंध होते. या नात्याला चंद्रसेन विरोध करत होता, त्यामुळे तो दोघांसाठी अडथळा ठरत होता. या त्रासातून मुक्त होण्यासाठी पत्नीने प्रियकरासोबत कट रचला आणि चार जुलै रोजी सायंकाळी चंद्रसेन याचा गळा दाबून खून करण्यात आला. घटनेनंतर प्रियकर श्याम अत्रामने चंद्रसेनला लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये नेले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. त्यानंतर पोलिसांनी मृत्यूची माहिती मिळाल्यानंतर तपास सुरू केला. तपासादरम्यान दोघांमध्ये झालेले कॉल रेकॉर्ड, लोकेशन तपासणी आणि साक्षीदारांच्या जबाबावरून हत्या स्पष्ट झाली आहे. वाठोडा पोलीस स्टेशनने दोघांना अटक करून गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
पोलीस स्टेशन वाठोडा येथे मार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस ऑब्लिक वीस पंचवीस कलम एकशे चौऱ्याण्णव बी एन एस दाखल करण्यात आला होता. दिनांक दिनांक चार तारखेला दिनांक चार सातला दाखल झालेला होता. तर दिनांक पाच तारखेला आम्ही मृतक चंद्रसेन याच्या शरीरावर मेडिकल हॉस्पिटल येथे इंक्वेस्ट पंचनामा कारवाई करण्यात आली आहे आणि पोस्टमॉर्टम करता मर्च्युरी येथे ठेवलेली बॉडी होती. तेथे डॉक्टरांनी मृतकाच्या शरीरावर पोस्टमॉर्टम करून त्याचा गळा त्याचा गळा नाक तोंड दाबून मृत्यू झाल्याबाबतचा अभिप्राय दिला. वरून मृतकची पत्नी दीक्षा रामटेके हिला पोलीस म्हणजे आम्ही विचारपूस केली तर तिने सांगितले की तिच्या प्रियकर आसिफ राजा इस्लाम अन्सारी बाबू टायरवाला याच्या मदतीने दिनांक चार सात पंचवीस चे दुपारी अडीच ते तीन वाजता दरम्यान घरात चंद्रसेन रामटेके जो मृतक आहे त्या याच्या उशीने गळा आणि नाकतोंड दाबून खून केल्याचे सांगितले. त्यावरून जो फिर्यादीचा भाऊ आहे चंद्रसेन आपला चंद्रसेन रामटेके यास त्याची पत्नी दीक्षा रामटेके हिचे आसिफ राजा इस्लाम अन्सारी याच्यासोबत अनैतिक संबंध असल्याची माहिती पडली होती फिर्यादीला. म्हणून मृतकने यातील आरोपी दीक्षा हिला विचारणा केल्यामुळे ती मृतक सोबत भांडण करायची. आरोपी दीक्षा व आसिफ राजा या दोघांच्या अनैतिक संबंधात मृतकचा अडथळा होत असल्याने दोन्ही आरोपितांनी संगनमत करून मृतकचे उशीने गळा नाक तोंड दाबून खून केला. अशा फिर्यादीच्या जबानी रिपोर्टवर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आणि सदर गुन्ह्यामध्ये दोन्ही आरोपिताला अटक करण्यात आली आहे. आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरीश कुमार बोराडे साहेब आणि zone four madam D C P madam यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू.